ह्या ह्या आहेत ना, ह्या तिघी मला आता चिंचा निवडायला बसू देत नाहीये. बसू का मी थोड्या? नको.
हो बाय. नको म्हणते हे बघ.
नको का?
मग मी निवडते जाते थोडं.
नाही नाही, नको नको, बस करा करा करा, मी पाणी पिते आता.
कामात.
मी हातात घेतले ना, मी करते.
हो, बरं वाटलं पाणी पिले.
मग सगळेच ना गेले बाहेर गेले, मी नाही गेले. मी म्हटलं आहे ना, त्या अर्ध्या चिंचा मी निवडते, थोडे निवडले, थोडे राहिले ते मी करणार.
हम्म. आपण परत एकदा पाणीपुरी करू.
हा, पाणीपुरी नको, भेळ करा आता भेळ.
हा, भेळ करायची का? कधी करायची?
किती दिवस झाले केली नाही.
काय ते
ओली आता चिंच आली,
हम्म.
काय
चिंचेचं पाणी करायचं भेळ.
आता काय बनवायची? भेळ बनवायची का पाणीपुरी नको का?
आम्हाला पाणी दाताला त्रास होतो. आता तो येईना त्याला म्हणून पहिलं दात काळा त्याला
पाणीपुरीनी? मग आता बनवायचं काय, पाणीपुरी का भेळ बनवायची?
भेळ बनवा.
डिमांड भेळ का? आणि कोरडी का ओली, कसली बनवायची?
ओली.
ओली. काय काय घालायचं त्याच्यात?
चिंचेचं पाणी टाकायचं त्यात, माहिती का?
हम्म. हम्म.
खजूर आता आपल्याकडे नाही, खजूर भिजत घालायचं, चिंचेचं पाणी ते मिक्सरमध्ये काढून बाहेर कसं भेटतं तसं ते पाणी करायचं.
आणि हा,
मग ते
कसं करू सांगा बरं? खजूर आणि काय घालू?
खजूर आणि चिंचाचं पाणी आणि ते मुरमुरा घालून जरा थोडासा मसाला, दोन मिरच्या.
हम्म. हम्म. आता त्याच्यात कोण कोण मदत करणार आहे मला? आता तुम्ही तर चिंचा, आजी ही आजी चिंच निवडती.
माझं चिंचेचं झालं.
हा, त्यांचं झालं ते काम.
मी त्यांना सांगितलं कोणी हे माझं काम आहे, मी पूर्ण
मग कोण मदत करणार आहे?
त्याला काय मदत करायची?
करते.
हे बघा, हे असं चिंच भिजत घालायची.
कांदा.
ती चिंच भिजल्यावर आता आता भिजणार नाही, सकाळी टाकली आतापर्यंत भिजल्या असं मऊ.
हा. हम्म.
मग परत त्याचं असं हे करायचं, मग परत हे.
हम्म.
मी काय माझी लेक चांगलं ते आनंदाने करणार, आणि नाही मला जर आवडलं ना तर तिला सांगणार.
हा बघा किती छान. नाही आवडलं तर त्या म्हणतात सांगणार. मला आता त्यांनी सांगितलंय चिंचाला हात नाही लावायचा, हे बघ, नाही तर मी नाही करणार म्हणतात.
नाही मग
मग त्यामुळं मी आपली बसली इथं.
अर्धे होते, मी तर मला बरेचसे मग निवडलं परत ते
हो हो हो
ते बघ ते बघ.
हो हो, भरपूर झाल्या ना. 1 किलो 1.5 किलो चिंच झाली ही. आणि त्या सगळ्या मिळून 2 किलो होतील. आपल्याला 2, 4, 4, 5 महिने बघायची का गरज नाही, है ना?
हो,
थांबे. हॅलो काका, कसे आहेत काकू? हा, कशा आहेत?
सगळेजण फिरायला गेले ना सकाळी, मग मी बसून निवडले तेवढ्या चिंचा.
हा, नाही, गोळ्या आणल्यात ना काका सगळ्या.
म्हणलं मी चिंचा निवडते.
एकच मिनिट विचारते मी. एक गोळ्या आणि त्यांची जी बिलं वगैरे आहेत की नाही ती सगळी नीट ठेवा. म्हणजे जे औषधाच्या चिठ्ठ्या देतील, काय काय देतील ना, ते सगळं नीट ठेवा.
नाही नाही, आपण जी औषधं आणणार की नाही, मगाशी नाही का औषधं आणली आपण, ते तीन चिठ्ठ्या बघा औषधाच्या. मग ते सगळे एकत्र करून ठेवायचे. जे तिथं थांबेल की नाही त्यांनी ते नीट ठेवायचं. घरी नाही, इकडे नाही, आपलं सूर्योदयमध्ये नाही आणायचं लगेच. हो आहे, हो हो हो, हे काय आहे. हो.
चहा. हो धरा.
हो आहे दोन्ही पण आहे.
खाली त्यांच्या हातात
हो हो हो
ठेवा ठेवा.
हो, चालेल. त्यांनी काही खाल्लं का, जेवल्या का मगाशी? बरं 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 बरं, ठीक आहे. त्यांना थोड्या वेळाने चहा वगैरे द्या. आताच नका, 5:30 5:45ला द्या, 6च्या सुमारास. हां, तोपर्यंत मी कुणाला तरी पाठवते आणि काही अर्जंट वाटलं तर फोन करा. मी इथंच आहे.
काय फोनवर?
ठीक, तुम्ही पण चहा प्या. बनवलाय का? ते बघा, छान बनवलाय चहा. आता गरम गरम, गार नका करू, गरम प्या.
हो ग.
जमतंय का वैशाली?
हा तेच करते.
हा, असं थोडं थोडं काही ना, आई इकडे बघ, काही ना काही
आहे की नाही बाई? थंड बिंड व्हायला नको का?
मला दाताला गरम नाही.
थोडं थोडं करायचं म्हणजे बरं वाटतं.
नाही, इथं आहे का ना, म्हणजे थोडं भाजून घ्या.
दुखायचं मोकळी झाली.
हा, लेक सांगाल तसं ऐकायचं.
माझे नको बघा.
गरम गरम चहा प्या. ते म्हातारीचं तोंड का जळणार.
बघा असं
नाही, फू फू करून प्या.
तुम्हाला दाखवते ना बघा, असं अशी होत नाही.
अशी होत नव्हती ना, आता व्हायला लागली ना.
हालचाल झाली ना.
ठीक आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण सकाळपासून वेगळ्या वेगळ्या गोष्टींची कामं करत होतो. चिंचा सोलायला आजींनी चालू केल्या आणि आजींनी म्हटलं की ताई खूप दिवस झालं भेळ बनवली नाही, ओली भेळ बनवा ना. आणि आम्ही तयारीला लागलो, कारण आजींनी सांगितलं की तुम्ही काही चिंचा सोलायला मदत करू नका. आणि मग आपल्याकडे चुरमुरे पण आहेत, आपल्याकडे एका दादांनी फरसाण पण आणून दिलेलं आहे. चिंच पण आत्ताच सोलली, तुम्ही बघितलं आमच्या राधानी गावावरून चिंच आणली. आणि हे खजूर आहे, खजूर आपण पेस्ट करून घेतली. हे गुळ आणि चिंचेचं पाणी तयार करून घेतले आपण, मागच्या वेळेला बघितलंच तुम्ही. तर ही चिंच आणि गुळाचं पाणी तयार केले आपण, खजूर वगैरे त्याच्यात टाकली. आता आपण तयार करणार आहोत ओली भेळ. आमच्या सुधा आजीची फरमाईश आहे, ओली भेळ बनवा ताई. आता पाणीपुरी नको, कारण त्यांना दात नाहीयेत आणि त्यांना काही पाणीपुरी खाता येत नाही. तरी पण त्या दिवशी खाल्ली, तुम्ही सगळ्यांनी बघितलीच, सुधाजींनी पण पाणीपुरी खाल्ली. पण आता आज त्यांची डिमांड आहे की ओली भेळ बनवा खूप दिवसात, आणि खरंच खूप दिवसात नाही बनवली भेळ. तर हे असं चिंचेचं, गुळ आणि चिंचेचं गोड पाणी बनवलंय हे.
आता आपण कांदा टोमॅटो काढलेला आहे. टोमॅटो मस्त धुवून घेणार आहे आणि चिरून पण घेणार आहे. आता ह्या मोठ्या कढईत करावं लागेल. सुधाजी, ओ सुधाजी, सुधाजी, हे काय कशाचं पॅकेट आहे?
फरसाण.
फरसाण आहे ना? हे एक पोत फरसाण, हे दोन पोती फरसाण घेऊन चला बाहेर, आपण भेळ बनवू तिथं. ते ठेवून या. प्रीती हे घे. हे बघा, एवढा छान कांदा टोमॅटो चिरलाय, कोथिंबीर पण चिरली, कांदा टोमॅटो कोथिंबीर, हे चिंच गूळ आणि त्याच्यामध्ये खजूर टाकले, असं हे तयार केले गोड पाणी. प्रीती बघ त्याच्यात काही दिसतंय का? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आता हा सगळा बेत तुम्ही बघतच असाल. आमच्या आजींनी चिंचा निवडल्यात. कुठे गेल्या आमच्या आजींनी? आणि चिंचा निवडताना त्यांनी सांगितलं की खूप दिवस झाले भेळ बनवली नाही, तर म्हणून मग चिंचेचं गोड पाणी बनवलं आणि आता भेळ बनवणं चाललंय. ओली भेळ बनवायची आहे. आमच्याकडे फरसाण पण होतं, चुरमुरे पण होते. कांदा टोमॅटो चिरले, कोथिंबीर चिरली. वेदे आजोबा कुठे?
त्यांचं आडनाव काय आहे?
हा इथं बसा, इथं इथं शेजारी.
इकडे
त्यांना ते वाचा यायला पाहिजे ना.
कोणा
त्यांना
आवडती
सगळ्यांना आवडते.
हात वर करा म्हणा.
हात वर करा बरं, कुणा कुणाला भेळ, ओली भेळ कुणाला आवडती? मला पण आवडती बर का,
हो मग.
मला सुखी.
सुकी आवडती ना तुम्हाला?
मला ते का कांदे काही टाकू नका.
नुसती साधी भेळ. हा ठीक आहे, कांदे चावत नाहीत,
नाही ना, त्याचा उपयोगच होत नाही.
हा उपयोग होत नाही ना, तसेच गिळावे लागतात.
तुमचं नाव तर सारखेच आहे.
ताई, हो, मग काय तर.
हा तसं तसं या करायला, या या या, तसं करायचंय आता पातेलं.
काय करायचं?
हा तसं करायचं.
होत नाही.
आवाज आला पाहिजे तर.
हा
बसतोय आणि ती बसत नाही हे इथं.
आवाज आवाज आणायचा आहे म्हणूनच भेळ चालली आहे. पातेल्याच्या ऐवजी कढई घेतली आपण आवाज आणायला.
नाही का आणखी?
नाही बाबा, चावत नाही हो.
हो हो, ते छोट घेऊ, छोट.
हो, ते खोलायचं.
पाहिजे. किल्ली इथे ठेवते.
हो ठेवा.
कुलूप लावलं.
हो
मी ज्यांना घरात मला माहितीच नाही फेऱ्या घालत.
हा, तेच ह्या वेळेला व्यायाम चालू असतो ना. हे चुरमुरे वेगळे आहेत, हे थोडे चुरमुरे वेगळे दिसत आहेत.
हा, ते हे मोठे वाटत.
हे मोठे वाटतायत ना?
हा, पंढरपुरी.
हा, पंढरपुरी ना? हा, आणि ते पुणेरी का?
हा,
बघा लगेच.
हा, लगेच वाटायला नाही काय.
पंढरपुरी गोल असतात, पुणेरी लांब असतात.
हा हा, मग हे गोल आहेत, हे पंढरपुरीचे आहेत.
हे पंढरपूर लगेच ओळखते.
गोल असतात ते पंढरपूर.
आमचा आजोळच आहे.
तुमचा आजोळ का पंढरपूर?
हो मग.
वा, कोणा कोणाला खायला आवडतंय तसं आपण एक दिवस बनवू.
हो, राधा म्हणली ते बरोबर आहे.
आम्हाला आवडतं पण आमच्या पोटाला नाही आवडत.
पोटाला झेपत नाही
नुसतं
नाही.
म्हणूनच आपण बनवत नाही ना.
मीठ आणि हळद, अहो मीठ हळद टाकली तरी चालतं.
हा?
मीठ आणि हळद हलवून
म्हणजे बिना तिखटवाला असतं ना तसं.
नाही नाही नाही, चुरमुराच चालत नाही पोटाला.
थांब, आता हे घेऊ. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत फरसाण.
परत
सुकी भेळ कुणा कुणाला आवडते ते पण द्या.
कमलाची.
कमल आजीला ना सुकी भेळ?
उद्या या आता उद्या नको.
आ
उद्या नावाला चावायला ते घ्यायचं फेकून द्यायचं तसं
हो. हम्म.
नावाला काय
नाही चाव चाव का मग एवढं दात पडले त्याला चावतच येतं. स्वतः तुम्ही करून जाते तितक्या वेळ चाव खायचं.
हे झालं, ही झाली भेळ, ही झाली सुकी भेळ. आता आपण ह्याच्यातलं काय करू, थोडीशी काढून ठेवू.
तुम्हाला कांदा
परात द्या बरं, परात. हा
चावतच नाही काय करता.
पिशीत काढता का?
नाही नाही, परात आहे ना, ती परात द्या.
मी भेळ आणायची कधी पण आता मला खाता येत नाही तर मी भेळ बंद करून टाकले खायची. नाही तर पहिले मला भेळ लय आवडायची.
दात नसले की जरा अडचण होते ना.
लय कुठलंच नाही आता.
चिंचेचं पाणी ते टाकून आता तिथं चालतच नाही, आता चावतच नाही तो काही
पुरे
हा, एवढी करायची खायला.
काय प्रश्नच येत नाही.
2-3 आजोबा नाहीयेत, एक आजी दवाखान्यात आहेत. ते झारान
काका नाही तर कसं वाटतं ना?
आणि एक पळी पण आण. हा हो, आल्यावर काकांना पण देऊ ना.
काका नाही नाही तर कसं वाटतं की नाही?
करमत नाही ना काका नाही तर.
हा, नाही बाय, आम्ही नाही आम्ही नाही भांडत.
हा, आणि काका असले की भांडता नाही ना.
हा, उगाच भांडणं करून आमचंही नाव खराब करा.
<laughs> हा, असाच आवाज काढायचा ना.
हा, ते
फक्त आपल्याकडे एवढं मोठं पातेलं नाहीये ना.
नाही. हा.
हा असं
अशा पातेल्या प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअल करतो तो.
असं गर
हो हो हो
छोटं पातेलं
गर गर गर.
हो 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 ज्याला जेवढी.
असतं, तुम्ही समोर घेऊन त्याच्यावर थोडा कांदा
हा
हा
हे टाकायचं आणि
चला, तशी बनवायची का?
हा एका
नाही नाही
<laughs>
पातेल्यात
असं एवढ्या
आपण एवढ्या सगळ्यांची एकत्र बनवू.
त्यांना किती द्या ना आधी
काढली काढली, वेगळी काढली ना, ते काय
ते काय बाजूला काय दिले,
काढली त्यांची, एवढी लागेल ना बाकीच्यांना.
हे काय दिले?
आम्हाला ते टाकूच नका काट्यांचं, ते काहीच उपयोगच नाही.
बर बर बर
हो, ते आजीचं नाही माझ्या नाही,
दे त्यांना ती.
बर
त्याच्या मी कशी.
बर. आता इथल्या आपण इथल्या भेळीबद्दल बोलू.
हो, ते माणूस नाही राहिला आपलं आवडीचं म्हणणार त्याची नेहमी.
हा, म्हणजे तुमचे पती आणायचे का?
हो,
हा काका, आजोबा काय करायचे?
कमी करा, कमी करा.
आजोबा नव्हते
नव्हते का? थांब.
एवढे एवढे ते असे असते नको.
हा
चाव चाव नाही.
आमच्या घरी, त्यांना ह्याची
ठीक आहे ठीक आहे. हे देऊ का अशीच देऊ का ओली देऊ?
मला मला लागते तेवढे घेते मी.
नाही, वरी नको.
ताई एवढ्या सगळ्यात पाणी नका घालू.
नाही, काढते थोडी.
हा, कारण काय आहे
हे बघ,
ते आण.
ती लगेच त्याच हे जात
बघा
नाही, एवढे सगळे खाऊन संपतील.
चव जाते.
कशाला
ते दोघं आजोबा खाली आहेत ना.
ते घेऊन खायचं आपण कोणाकडून.
आणि ते एकदा भिजले ना, ते मुरमुरे भिजले की मग त्याची मजा जाते.
हो बस एवढी एवढी तर लागेल की सगळ्यांना.
हम्म. हम्म.
ठेवा तिथं भेळ. तसा आपण टाकणार आहोत कांदा, हाय ना? कांदा टाकायचा ना. आपण टाकणार आहोत टोमॅटो.
तेवढा सगळा घाला की.
घालायचा का सगळा?
हो, एवढ्या
तुमचे पोट काय म्हणतील त्याचा विचार करून.
नाही, पोटाचा प्रश्न नाही, पण चव येण्यासाठी तेवढा हवा.
चवीचा प्रश्न आहे. हा बघा, पोटाचा प्रश्न नाही, चवीचा प्रश्न आहे.
चवीचा प्रश्न.
हा बरोबर आहे.
बरोबर आहे ना? आजच्या भेळची फरमाईश कुणाची होती माहिती का?
कोणाची?
किन्नर बाई.
शिन्नरकर बाई. शिन्नरकर बाई
त्या म्हणल्या, त्या काय म्हणल्या, काय करायचं
म्हणजे सुधाजीची. आपण शिन्नरकर बाई नाही म्हणत.
काय करायचं म्हणलं
हे बघा, आपण टाकणार आहोत ह्याच्यात. किती तिखट करायची? थोडीच करायची ना?
ना, थोडी तिखट करा.
मीडियम. म्हणून मी त्या पाण्यात तिखट टाकलं नाही, इथंच टाकू म्हटलं.
हा बरोबर आहे तेच.
बस मीडियम.
बस बस बस, नको नको, तुम्ही घ्या तुमच्या पाण्यात, नको.
आणखीन थोडी नको, तेवढी अगोदर बघू. आता थोडस आपण मीठ टाकू.
आपल्याला सण नाही होत आता.
हा, ह्यांचे वय झालेत ना, ह्यांना सहन होत नाही. आता हे छान पाणी किती सुंदर झाले.
हम्म.
आहा आहा आहा.
उपयोग नाही.
हा,
मी ते बघा हरभऱ्याचं कोंड असलं तर मी सिद्धीपासून वरचं वरचं पाणी बघा आपल्याला.
हा, पाण्यात दिवशी मी काही चालत नाही.
आता ह्यांचं म्हणणं आहे त्या भैयासारखा आवाज काढायचा आहे. हा,
मध्ये मध्ये याच्यावर आपटायचं.
कढई खराब होईल कढई.
मुली आपटायचं.
हा बरं, हा बरं, हा
असा आवाज काढून काढून भेळ बनवायची आहे.
हा.
एखादा घाला अजून डाव.
हो घालते ना, ते अंदाज घेते ना.
वल्यात सुक्यात किती फरक असतो.
ओल्यात आणि सुक्यात फरक आहे ना.
हा.
आणखीन घालायचं पाणी.
बस.
हा हा, आता मस्त झाली. आता ती लागते पण आहे अशी छान.
सुगंध येतोय.
हा, सुगंध येतोय का?
सुगंध येतोय ना त्याचा?
कोणा कोणाला सुगंध आला सांगा बरं.
आला बाबा.
आला का? प्रीतीताई एक काम कर ना, चमचे आण चमचे. असेच आवाज काढायचे ना.
हा बघा, बघितलं पाहिजे चव. मग
हा, मस्त झाली मस्त.
मग कलर दिसतोय.
कलरच दिसतोय ना मस्त. आता माझ्याच तोंडाला पाणी सुटले बाबा.
आता सुधाजी जेवणार नाहीत संध्याकाळी बरं का.
हा
संध्याकाळी संध्याकाळी हलकं जेवण ठेवलंय, भेळ आहे ना आता, मग संध्याकाळी फक्त फोडणीचं वरण आणि भात, एवढं साधं जेवण ठेवलंय.
हो बा.
आम्ही तेच खातो, आम्ही रोजच तेच खातो,
कारण मग दोन्ही
आता हे आहे ना एवढं.
आम्ही रोज तेच खातो.
पोटाला झेपलं पाहिजे. चला आता एक फोटो घ्या आमच्या भेळचा.
सुधाजी सुधाजी अगदी पुरे पुरे पुरे, अजून कमी करा, कमीच.
द्या की तेवढी.
थांबा, तिला देते अगोदर.
हो हो, द्या ना त्यांना.
थांब ना, किती देऊ तुला सांग.
नाही नाही, शक्यच नाही, मी खाऊ शकत नाही.
बस बस. नाही, दोघींना एक एक चमचा.
हे घ्या, देते देते, सगळ्यांना देणार आहे.
फक्त एक एक मला फक्त.
तुम्हाला असं वाटतं का अर्ध्या लोकांना देणार आणि अर्ध्यांना नाही देणार?
बस बस बस, हा अगदी पुरे, अगदी पुरे मला.
अर्ध्यांना देणार आहे आणि अर्ध्यांना नाही देणार आहे असं वाटतं का?
असं नाही वाटत.
इथं जरी असं कधी होत नाही.
मग थोडं पाणी घाला आणि एक दोन टोमॅटोचे हे.
एक कोथिंबिरीचा कण.
याच्यात थोडंसं टाका बरं.
हो टाकणार ना.
म्हटलं की नाही एक एक चमचा द्या त्यांना.
थोडं ते चिंचेचं पाणी टाकायचं, बाकी काहीच नाही टाकायचं.
हो हो हो, थांब थांब थांब.
करते सुरुवात.
वैशाली सुरुवात कर.
हो, तुम्ही पण करा ना.
ते तर येतात.
झालं की
welcome. ह्याच्यात टाकू काय टाकू पाणी?
हो, नुसतं चिंचेचं पाणी.
हा,
चांगलं बरोबर सगळं चांगलं.
तुम्हाला थोडी एक कण.
त्यांना बघ.
वेदे आजोबा कुठे आहेत?
आले नाही, फिरायला गेलेले.
मस्त झाली. काय कात्रज उद्यानच्या बाहेर भेटते ना तशी.
हा बाजार आहे.
हे घे तुला. छान झाली का? जमली का मला?
जमली जमली.
मग
नाही टाक कोथिंबीर हे.
तुम्हाला येणार नाही म्हणजे.
पाणी देऊ? गूळ सगळं टाकले त्याच्यात, खजूर टाकले पेस्ट करून खजूरची. बेळीवर ताव मारणं सुरू आहे सगळ्यांचं आपल्या आपल्या परीने. हे घे तुला. अशा
चिंचाच्या पाण्यात जर
छान चव आली ना?
बटाटे पण टाकतात ओले.
हो हो, आपण शॉर्ट टाइम मध्ये करायची ठरली ना, त्याच्यामुळे मग बटाटे नाही टाकले आपण.
आणि छान झाले.
छान झाली.
तो सांग.
घे परत.
लगभग छान बघण्यासारखे बाबा, पटापट इकडचं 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 असं कसं.
ते त्या दिवशी आपली पाणीपुरीची लगबग चालू होती की नाही तशी. आता मी पण घेणार आहे. कोणाला द्यायची? तुम्हाला देऊ? मित्रमैत्रिणींनो, सगळ्यांना दिलेले आहे इथं जेवढे आहेत तेवढ्यांना. आणि आता बाकीचे गेलेत खाली चालायला. संध्याकाळी काही जणांना कंपल्सरी व्यायाम आहे, त्याच्यामुळे ते खाली चालायला गेलेत. ते आल्यानंतर त्यांना देणार. एक 10-1 मिनिटात येतील. आपण आता या भेळ खायला आमच्याकडे.